अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधात शिवसेना रस्त्यावर उतरली आहे. घाटकोपर अंधेरी लिंक रोडवर साकीनाका जंक्शन येथे आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राहुल सोलापूरकरांना रस्त्यावर फिरू देणार नसल्याची प्रतिक्रिया आमदार दिलीप लांडे यांनी दिली आहे.
तुम्ही आंदोलन करत आहात, राहुल सोलापूरकरवर कारवाईची मागणी तुम्ही करता, काय सांगाल?
आमच्या महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या देशाचे दैवत आहे आणि आमच्या दैवताबद्दल कोणी जर अपशब्द वापरला तर आम्ही शिवसैनिक रस्त्यावरती उतरून त्याचं थोबडं साफ करू हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आमच्या आराध्य दैवताच्या चरणी, बाबासाहेबांच्या चरणी आमच्या ज्या भावना आहेत, आमची जी भक्ती आहे, ही भक्ती आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी, आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उतरलेलो आहोत. आणि अशा नालायक माणसाला आम्ही या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये कुठेही दिसलं तरी चपलेने मारून त्यांचं थोबाड कायमचं बंद करणार आहोत.
राहुल सोलापूरकरने हे असली विधानं करून खूप दिवस गेले झाले आहेत, परंतु अद्यापही कारवाई झाली नाहीये. तुम्ही सत्ताधारी आहात तरी तुम्हाला आंदोलनं करावी लागतात त्याच्या विरोधात.
आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे भक्त आहोत आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावरती नतमस्तक होऊन आम्ही त्यांचे अनुयायी आहोत. त्यामुळं आमची शक्ती, आमची भक्ती हे त्यांच्या चरणावरती ठेवण्यासाठी आम्ही शासनात असलो तरी आम्हाला हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे, आपल्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी शिवसैनिकाने रस्त्यावरती उतरून आपल्या भावना व्यक्त कराव्यात. याच शिकवणीमधून आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आमच्या सर्व भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या चरणावरती ठेवण्यासाठी आणि यांच्या दैवताबद्दल कोण अपशब्द बोलेल तर त्याचा थोबाड साफ करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. एक शिष्टमंडळ घेऊन शासनाच्या नियमाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलेलं आहे त्या कायद्याप्रमाणे रीतसर साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार नोंद करणार आहोत.